नमस्कार मित्रांनो, HDI world चॅनलवर मी आपणा सर्वांचे स्वागत करते. नवरात्रीचा पवित्र सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या तारखेपासून ते नवमी तिथीपर्यंत 9 दिवस चालतो. हे 9 दिवस देवी दुर्गाला समर्पित केले जातात. याच 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. शैलपुत्री ही पर्वतांचे राजे हिमावत यांची कन्या आणि देवी पार्वतीचे रूप आहे. सती देवीचा पुनर्जन्म म्हणून देवी शैलपुत्रीला ओळखले जाते आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तिची पूजा केली जाते, कारण ती पर्वतांचे राजे हिमवान यांची कन्या आहे. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. शैलपुत्री देवीच्या हातात त्रिशूळ आणि ती बैलावर स्वार होऊन हातात एक काठी आहे. याच काठीला वृषभ असेही म्हणतात. ही देवी साधेपणाचे प्रतीक आहे आणि तिच्या भक्तांना धैर्य, स्थिरता आणि आशेचा किरण देणारी मानली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्याचपैकी शैलपुत्री हे देवीचे पहिले रूप म्हणून पूजा केली जाते. शैलपुत्री मातेची संपूर्ण कथा. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजांची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी तिचे नाव सती असे होते. तिचा विवाह शंकरांशी झाला होता. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला. या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रण केले, परंतु त्याने आपला जावई शंकराला निमंत्रण केले नव्हते. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने आपली इच्छा शंकराजवळ प्रकट केली. तेव्हा शंकराने तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत. त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलवले, परंतु मला मुद्दाम यज्ञाचे निमंत्रण दिले नाही. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. शंकराने समजावून सांगितले तरीही तिचे समाधान झाले नाही. वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते. तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही. तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही. आई आणि बहिणींनी देखील तिला गळा भेट दिली नाही. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते. नातेवाईकांची वागणूक पाहून तिला अत्यंत राग आला. तिथे शंकरांच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले.
दक्षाने शंकराविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते. हे सर्व पाहून ती रागाने भरून गेली आणि शंकराने सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटू लागले. आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योगाग्नीत जाळून घेतले. याची माहिती शंकराला मिळाल्यावर त्यांनी लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराजा हिमालयाच्या कन्येच्या स्वरूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. पार्वती, हेमवती हे तिचेच नाव होते. शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकरांशीच झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकरांची अर्धांगिनी बनली. म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्रीचे दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि HDI world चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.